पण तुला असं वाटतं अ, ती खंत आहे का, की ते एक श्रेय या इंडस्ट्रीमध्ये मिळू शकलेलं नाही, इतक्या वर्षाचं काम असेल, अ, विविधपूर्ण भूमिका असेल, त्याच्यामध्ये अंडररेटेड वाटलं तुला, की त्या कामाची दखल घेतली गेली नाही, पुरस्कारांच्या माध्यमातून असेल की सन्मानाच्या माध्यमातून?
हो. हो, म्हणजे अ, मला असं वाटतं, अ, माझा एक स्वभाव आहे, की मी ना काही मिळालं नाही किंवा काही घडत नाहीये, त्यापेक्षा काय घडतंय याला जास्त महत्त्व देते.
हं. हो.
आता यातून काय घडतंय, यातून एक समाज घडतो आहे आणि जो खूप गरजेचा आहे, की आप म्हणजे लहान मुलं जी आहेत, त्या मुलांना खरोखर एक सुंदर चित्रपट देणं आणि ते त्याचा आपण एक माध्यम असणं किंवा अ, दिग्पाल लांजेकर सारखा दिग्दर्शक आहे, त्याच्याबरोबर काम करायला मिळणं ही महत्त्वाची गोष्ट आहे.
हं. हं.
या अशा प्रोजेक्टचा भाग होणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. आपण या चांगल्या हेतूचा एक अ, कारण म्हणून आपण तिथे आहोत, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
बरोबर.
आणि या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी असल्या कारणानं मला असं वाटतं, की मी भाग्यवान आहे. मग मला एखादा पुरस्कार नाही मिळाला किंवा मग मला अ, कोणी दखल इंडस्ट्रीमध्ये कोणी घेतली नाही, कामाची दखल घेतली नाही, तर मी तेवढं इग्नोर करू शकते.
हं.
कारण मला बाकी ठिकाणावरून भरपूर मिळतंय ना.
हं.
म्हणजे आज मी बाहेर उतरल्यानंतर अ, तुमचा सुभेदार चित्रपट पाहिला आणि मग त्यानंतर ते इतिहासावर बोलू लागतात.
हं. हो.
फक्त ते माझ्या कॅरेक्टर पुरतं मर्यादित राहत नाही.
अच्छा.
मग ते इतिहासावर बोलतात. काही अ, इतिहास अभ्यासक आहेत, जे नवीन संशोधन करतायत, ते येऊन आजकाल मला भेटतात.
हं.
ते भेटून आम्हाला वेगवेगळ्या गोष्टी देतात, की आमचा अ, असा-असा आम्ही गेम तयार केलेला आहे मावळ्याचा.
हो.
ते देतात. ते तुम्ही वापरून बघा, ते तुम्ही प्रमोट करा.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं, की हे अचिव्हेबल नाहीये का?
बरोबर.
की मी समाजामध्ये काहीतरी माझा खारीचा वाटा देते आहे.
हं.
या क्षेत्रात असून माझा काहीतरी उपयोग आहे बाबा समाजासाठी.
हं.
हे फार महत्वाचं आहे माझ्यासाठी.
म्हणजे अगदी सुरुवातीपासूनच तो सामाजिक भान तुझ्यात होता ताई. कारण तो अनेक मुलाखतींच्या दरम्यानही तू सांगितलं, की काही ना काहीतरी अ, समाजाच्या निमित्तानं काहीतरी तो विचारही पोहोचला पाहिजे, हे आधीपासून होतं. मला वाटतं या चित्रपटांच्या माध्यमातून ते तुला करता येत आहे.